करायचंय, शिवाजी राजांचं स्वराज्य संपवायचंय, नष्ट करायचंय आणि पुन्हा दिल्लीला जायचंय. यासाठी औरंगजेब दिल्लीचा बादशाह ह्या महाराष्ट्रावरती आलाय. आणि मग शंभू राजांना विचारलं जातंय की शंभू राजा कशी देणार टक्कर या वादळाला? 63 वर्षाचा तो औरंगजेब बादशाह आणि 23 वर्षाचा कोवळा शंभू पहा. 1 लाख सेवक ज्याचे, खजिना 33 कोटीचा, विकत घेण्यासाठी आले कणा मराठी मातीचा. 1 लाख घोडेस्वार, 3 लाख पायदळ, पायदळी तुडवण्यास आलं महाराष्ट्राचं बळ. 3000 हत्ती, 50,000 उंट, 400 घेऊन तोफा, इंग्रज फ्रेंच पोर्तुगीज डचांचा घेऊन ताफा, 40 नातू, 24 सरदार, अमीर उमराव व्यापाऱ्यांचा मेळावा भरदार. हा पाहून महासागर दडपून जाई छाती, भल्या भल्याने पत्करली त्या औरंग्यापुढं शरणागती. कुठे हा यवनी वणवा, कुठे हा शिवाचा दिवा, कुठे हा यवनी वणवा, कुठे हा शिवाचा दिवा, एका झुळकेत विझून जाईल येता मोगली हवा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनंतर छत्रपती संभाजी राजांना मारण्यासाठी औरंगजेब नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात आलाय. दिंडोरी तालुक्यातील रामशेज किल्ल्याजवळ आलाय आणि त्यांना आपल्या सगळ्या सरदारांना बोलवलंय आणि सांगितलंय, ते 23 वर्षाचा तो शंभू आहे, 23 वर्षाचा तो संभाजी आहे, पण आपल्याला येऊन 6 महिने झालेत, वर्ष उलटून गेलेत, पण एकही किल्ला त्याचा जिंकता आला नाही. 5 लाख सैन्य खडं इथं. तेव्हा त्या रामशेज किल्ल्याजवळ औरंगजेबाने ठरवलंय, आता इथं माझ्या देखतच हा रामशेज किल्ला जिंकायचा आहे. आणि मग रामशेज किल्ल्यावरती 600 मावळे आणि या 600 मावळ्यांकडे फक्त ढाल तलवार सोडून काहीच नाहीये. औरंगजेब तिथं आलाय आणि त्यानं आपल्या सरदारांना बोलवलंय. त्याचा सर्वात कर्तबगार सरदार आहे शहाबुद्दीन सफदरजंग, त्याला बोलवलंय आणि सांगितलंय, शहाबुद्दीन, मागच्या वेळेस आलो तेव्हा हा रामशेज किल्ला, नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील रामशेज किल्ला अर्ध्या तासामध्ये घेतला होता. आता तुला हा किल्ला घ्यायचा आहे. आपले हे 5 लाख सैन्य आहे, याचं मनोबळ वाढवण्यासाठी हा किल्ला जिंकायचा आहे. या किल्ल्यावरती 600 मावळे, त्यांच्याकडं ढाल तलवार सोडून काहीच नाहीये. हा भुईकोट किल्ला आहे, डोंगर दर्या काही नाही, झाडं नाही, जंगल नाही, काही नाही. भुईकोट किल्ला आहे, जमिनीवरती किल्ला आहे. फक्त 600 मावळे, तिथं 5 लाख सैन्य आहेत, तोफा आहेत, 24 सरदार आहेत.
बोल शहाबुद्दीन, ह्या 600 मावळ्यांना हरवण्यासाठी तुला किती सैन्य पाहिजे? शहाबुद्दीन म्हणतोय, आलमगीर, या संभाजी राजांचं 600 मावळ्यांना हरवण्यासाठी मला फक्त 1000ची फौज द्या. औरंगजेब म्हणतोय, अरे शहाबुद्दीन, तू काय लुंग्या सुंग्यांशी लढतोय का? हे मराठे आहेत, नीट मग. तेव्हा शहाबुद्दीन म्हणतोय, मला या 600 मावळ्यांशी लढण्यासाठी मला 5000ची फौज द्या. तेव्हा औरंगजेब म्हणतोय, अरे शहाबुद्दीन, 7000ची फौज घेऊन आलेल्या त्या फतेह खानची काय अवस्था केली, नीट मग. तेव्हा शहाबुद्दीन म्हणतोय, मला या 600 मावळ्यांना हरवण्यासाठी मला 20,000ची फौज द्या. तेव्हा औरंगजेब ओरडून त्या शहाबुद्दीनला म्हणतोय, अरे 40,000ची फौज घेऊन आलेल्या त्या शाहिस्ते खानची काय अवस्था केली, नीट मार. तो म्हटला, मला 40,000ची फौज घेऊन द्या, मी या 600 मावळ्यांशी लढतो. अरे 60,000ची फौज घेऊन गेलेल्या त्या अफजल खानाची काय अवस्था केली, नीट मार. तो म्हटला, मला 60,000ची फौज द्या. तो म्हटला, तुला 1 लाखाची काय, तुला 5 लाखाची फौज देतो, तोफे देतो, सरदार देतो, अमीर उमराव देतो, सगळं काही देतो. बोल, तू हा किल्ला किती दिवसात जिंकशील? तेव्हा शहाबुद्दीन म्हटलं का आलमगीर, आपण 3 वेळा नमाज पडतो. पहिला नमाज इथं पडेल, दुसरा नमाज पडायच्या आत किल्ला गेला आणि तिसरा नमाज पडायला इथं येईल. औरंगजेब खुश झाला. 600 मावळे, 600 मावळ्यांशी लढण्यासाठी 5 लाखाची फौज उभी आहे. शहाबुद्दीन सैन्य घेऊन गेलाय. पहिला नमाज पडून गेला, दुसऱ्या नमाज पडायची वेळ आली. सरदारांना विचारलंय, अरे आला का रे शहाबुद्दीन? सरदार म्हटले, नाही आला. औरंगजेब म्हटला, होतो कधी कधी उशीर. तिसरा नमाज पडला. विचारलं औरंगजेबानं, अरे आला का रे शहाबुद्दीन? सरदार म्हटले, नाही आला. औरंगजेब म्हटला, होतो कधी कधी उशीर. एक दिवस गेले, 2 दिवस गेले, एक आठवडा गेला. औरंगजेब विचारतोय, अरे आला का रे शहाबुद्दीन? सरदार म्हटले, नाही आला. औरंगजेब म्हटला, होतो कधी कधी उशीर. एक महिना गेला, 2 महिने गेले, एक वर्ष गेले, 2 वर्ष गेले, 3 वर्ष गेले, शहाबुद्दीन आलाच नाही. औरंगजेब विचारतोय, अरे आला का रे शहाबुद्दीन? शहाबुद्दीन 3 वर्ष गेले पण शहाबुद्दीन आला नाही. कारण ते 600 मावळे रामशेज किल्ल्यावरती या 5 लाखाच्या फौजेला आणि औरंगजेबाला छातीत ठोकून सांगत होते की हे स्वराज्य शिवाजी महाराजांचं आहे, स्वराज्य शंभूराजांचं आहे. औरंगजेबच काय औरंगजेबाचा बाप आला तरी हे जिंकू शकत नाही, कारण ते छातीत ठोकून सांगत होते. सळसळत रक्त शिवबाचे भक्त कपाळी भगवा टिळा, सळसळत रक्त शिवबाचे भक्त कपाळी भगवा टिळा. अरे आलं आलं वादळ कोण आडवी या वादळा, आलंच कुणी आडवं तर वाजू त्याचा खुळखुळा. नाद करायचा रे आमचा नादच खुळा, छाती ठोकून सांगतो शिवबाचा मावळा. अरे आले किती गेले किती कित्येकांची झाली माती, अरे आले किती गेले किती मेले किती कित्येकांची झाली माती, नाही कुणाची गणती. एक केला बा एक केला बारा बोलते आणि एक केला मावळा. नाद करायचा नाही आमचा नादच खुळा, नाद करायचा नाही आमचा नादच खुळा. अरे सागराची गंगा कधी उलटी वाहत नाही, अरे सागराची गंगा कधी उलटी वाहत नाही, वाघ उपाशी मेला तरी गवत खात नाही. हा स्वाभिमानाचा इतिहास सांगण्यास आलो आज आज सकाळा. नाद करायचा नाही आमचा नादच खुळा. अरे जिजाऊचे संस्कार आम्हावर नाही देणार दगा, अरे जिजाऊचे संस्कार आम्हावर नाही देणार दगा, पाठीवरती वार करणाऱ्यांनो एकदा पुढे येऊन बघा. हा इतिहास सांगण्यास आलो आज ह्या बांडगुळा. नाद करायचा नाही आमचा नादच खुळा. अरे आमचा रायगड किल्ला हा प्रत्येक मावळ्याच्या हृदयी आहे. रायगड किल्ला हा प्रत्येक मावळ्याच्या हृदयी आहे. हा गड आणि हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्या मनामध्ये बांधला. कुणी किती करा हल्ला तो अभेद्य राहिला, तो अभेद्य राहिला. कुणी किती करा वार नाही घेणार माघार, बोथट झाली नाही छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार, छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार. पुन्हा एकदा म्यानातून उसळू दे छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार, छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार. आणि अशी शिवगंगा खळखळ्या वाहणाऱ्या सर्व शिवप्रेमींना, गणेशप्रेमींना मी पुन्हा एकदा नमस्कार करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आता बघ टाइम किती झाला, टाइम बघ ना, कर बघ टाइम बघ.
शिवश्री शिवजन्मभूमीतले पुत्र प्रवीण सर सोनवणे यांनी खूप असं सुंदर असं व्याख्यान केलेलं आहे. तरी त्यांचा यथोचित असा मंडळाकडून सत्कार करण्यात येणार आहे. तरी गणेश गोटणे व जामदार साहेब यावरती, गोलब साहेब या, सचिन शिंदे या, खूपच सुंदर केलेला आहे, खूपच असं सुंदर व्याख्यान केलेलं आहे.